नमस्कार मित्रांनो, मी Somesh महाजन पुन्हा एकदा तुमचं आपल्या माहिती मराठी Somesh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहे. काही कारणास्तव व्हिडिओ येत नव्हते, पण वापस आपण आपल्या चॅनलवर वापस नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी सुरुवात केलेली आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन व्हिडिओंची माहिती आपण देत असतो. तर चला मग व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेसाठी 8 मार्चला जे काही महिला दिनानिमित्त आदिती तटकरे यांनी घोषणा केलेली आहे की महिला दिनानिमित्त लाडकी बहीण योजनेचे Feburary आणि March महिन्याचा हप्ता हा 3000 रुपयाचा असणार आहे आणि येत्या 8 तारखेला म्हणजेच 8 तारखेलाच हे पैसे तुमच्या अकाउंटला क्रेडिट होणार आहे. तर मग 2100 रुपये कधीपासून मिळणार हा प्रश्नचिन्ह अजूनही निर्माण आहे. त्याची माहिती जशी भेटेल तशी आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर टाकली जाईल. असंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच माहितींच्या व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.